काय सांगाल मॅडम, आपण एकल महिला संघटनेच्या वतीने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून कबड्डी स्पर्धेचे आयोजन केलेले आहे तर?
नमस्कार, मी रुक्मिणी नागापुरे. एकल महिला संघटना ही कोरो एकल महिला संघटना ही मराठवाड्यामध्ये मागील 9 वर्षापासून महिलांच्या विविध प्रश्नावर काम करते. त्याच्यामध्ये प्रामुख्याने शासकीय योजना असतील, महिलांचे आरोग्य असेल, महिलांचे शिक्षण, रोजगाराचा विषय असेल, त्यांचं महिला संपत्तीविषयी अधिकार असेल आणि हिंसामुक्त त्यांचं जीवन जगण्यासाठी महिलांना वेळोवेळी आम्ही त्यांना सपोर्ट करत असतो. एकंदरीतच आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये अधिकार दिलेले आहेत, परंतु आजही महिलांना समाजामध्ये तितकंसं सन्मानाचं स्थान मिळत नाही आहे. नेहमीच महिलांना सन्मान मिळावा, महिलांना माणुसकीचं जीवन जगायला मिळावं यासाठी एकल महिला संघटना काम करते. सातत्याने काम करत असताना महिलांना राजकीय, आर्थिक, सांस्कृतिक बदलासाठी आम्ही त्यांना सपोर्ट करत असतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे जसं की मराठवाड्यामध्ये 20,000 महिलांचं संघटन आहे आणि महिलांनी जसं शाळेच्या वयामध्ये त्यांनी खेळ खेळाले आहेत, मग एकल महिला संघटना देखील या अनुषंगाने महिलांना त्यांचं आनंदमुक्त त्यांना जीवन जगता यावं, त्यांनी जे काही बालपण त्यांना ते अनुभवता यावं या अनुषंगाने जे आरोग्याचा आपण विचार करतो की महिला फक्त चूल मूल मर्यादित न राहता त्यांनाही ही स्पेस मिळाली पाहिजे. त्याच्यामुळं मागील 6 वर्षापासून एकल महिला संघटना ही महिलांना संधी ग्रामीण भागामधल्या आणि एकंदरीत तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर आणि राज्यस्तरावर महिलांच्या कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलं जातं. एकंदरीतच मानसिक जे संतुलन म्हणतो आपण ते सांभाळलं पाहिजे, त्यांचं आरोग्य सुधारलं पाहिजे, त्यांचं शरीर सुदृढ बनलं पाहिजे, याच्या अनुषंगाने आपण महिलांच्या कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या दरम्यान सध्या 11 तालुक्यामध्ये कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं असून 2 तालुक्यांचं संपन्न झालेले आहेत. त्याच्यामध्ये उस्मानाबाद आणि चाकूर तालुक्यातले संपन्न झालेले आहेत. आत्ता पुढील येत्या 12 तारखेपर्यंत आणखी 9 स्पर्धा बाकी आहेत. बीड तालुक्यातल्या स्पर्धा ह्या 9 मार्चला आहेत. या अनुषंगाने बीड तालुक्यातील जिल्ह्यातील महिलांनी मोठ्या संख्येने या संधीचा लाभ घेतला पाहिजे. कारण हे जे काय आहे, ही संधी आहे, ही संधी महिलांना अजूनही उपलब्ध होत नाही. म्हणजे जर महिलांना आता ह्या कबड्डी स्पर्धेच्या दरम्यान जर त्यांना सराव करायचा असेल तर त्यांना ती जागासुद्धा नाही आहे. म्हणजे भविष्य काळामध्ये ह्या महिलांना मनमोकळेपणाने जर मला वाटले की मला खेळता यावं तर त्यांना ती संधी उपलब्ध नेहमी करता सगळ्यांकडनं उपलब्ध व्हावं भविष्यामध्ये, पुढच्या पिढीमध्ये. एकूणच महिलांना जेव्हा पाळी येते, पाळीच्या नंतर महिलांचा सगळे खेळ हे थांबलेले जातात, परंतु तसं न पाहता याकडे आपण ही महिलांना मनमोकळेपणाने जगता यावं आणि आनंद घेता यावा या अनुषंगाने आपण या कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये बीड तालुक्यामध्ये ज्या स्पर्धा 9 तारखेला होत आहे त्याच्यामध्ये पहिलं बक्षीस आहे 5,000चं, दुसरं बक्षीस आहे 3000चं आणि तिसरं बक्षीस आहे 2000चं. या दरम्यान मोठ्या संख्येने महिलांनी याच्यामध्ये सहभागी घ्यावा. तसेच गाव पातळीवर आम्ही छोट्या छोट्या स्पर्धा पण आयोजित केलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये महिलांना ज्यांना शहरापर्यंत पोहोचवता येत नाही, परंतु त्यांना गाव पातळीवर छोटे मोठे त्यांचे खेळ घेऊन त्यांना काहीतरी बक्षीस तिथून त्यांना ते गिफ्ट मिळावं याची पण आम्ही व्यवस्था केलेली आहे. आणि महिला आणि मुली यांचे संघ वेगवेगळे असणार आहेत याच्यामध्ये. आणि नॉमिनी फीस म्हणजे फक्त 200 रुपये संघाची नोंदणी फीस आहे. आणि मी बीड तालुक्यातील, जिल्ह्यातील तमाम महिलांना आवाहन करते की त्यांनी या संधीचा लाभ घेतला पाहिजे आणि आपला आनंद द्विगुणित करावा. धन्यवाद.